बांगलादेश येथे होत असलेल्या हिंदू समाजातील नागरिकांवर तसेच त्यांच्या मंदिर आणि घरांवर मोठ्या प्रमाणावर हिंसाचार होत आहे तसेच हिंदू समाजातील महिलांची अब्रू देखील काढली जात आहे असा दावा काहींनी केला आहे या पार्श्वभूमीवर उद्या धुळे बंदची हाक देण्यात आली आहे यामुळेच धुळे जिल्हा पोलीस प्रशासन आता अलर्ट मोडवर आलेला आहे अठरा ऑगस्टला होणाऱ्या धुळे बंदला नागरिकांनी कुठल्याही प्रकारचं गालबोट लावू नये जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा प्रकार कोणीही करू नये तसेच बंद दरम्यान शांतता राखावी असं आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलं आहे नेमक्या काय शेतकऱ्याचा दोन हजार तेवीस चोवीस चा जो पीक विमा बाकी आहे तालुक्यातील शेतकऱ्याला फक्त वीस टक्के ते पंचवीस टक्के विमा मिळाला आहे सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत आणि आम्ही काल एक दोन दिवसापूर्वी आंदोलनाचं आज निवेदन दिलं तर निवेदन दिलं तर भीतीपोटीत तहसीलदार पळून गेलेला आहे कारण या तहसीलदार जे आहेत तहसीलदार कलेक्टर असतील हे भ्रष्ट अधिकारी आहेत हे राज्य शासनाचे भ्रष्ट अधिकारी आहेत तहसीलदार आणि कलेक्टर पोड़ी, पोड़ी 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 ले ले ले। आज तहसीलदार आमच्या आंदोलनापोटी भीतीपोटी पळून गेलेला आहे तहसीलदारांनी रात्रीच तिथून काहीतरी एक रिझर्वेशन केलं असं मला कळालं आणि बाहेर पळून गेले आहेत आपण आंदोलन नक्कीच आज जर तहसीलदार इथं असते तर त्यांच्या चेंबरमध्ये त्यांच्या अंगावरती आम्ही खेकडे सोडणार होतो आणि आपल्या माध्यमातून मी आजही सांगू सांगतो येणाऱ्या आठ दिवसात जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर तहसीलदार आणि कलेक्टर यांच्या चेंबरमध्ये साफ सोडू कलेक्टर हे खेड्यात एक छोटी गोष्ट आहे यांच्या चेंबरमध्ये डायरेक्टली साफ सोडू